हॅलो, नमस्ते. Shivansh & Mom या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं घर नी स्वच्छ आणि नीटनेटकं कसं ठेवते तर त्याचबद्दल काही छोट्या छोट्या टिप्स मी कोणत्या फॉलो करते जेणेकरून माझं घर इतकं स्वच्छ कसं दिसतं तर त्याच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि जे न चॅनलवरती नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुम्हाला डेली दिसतील. तर आपलं घर हे स्वच्छ ठेवणं हे आपल्याच हातात असतं. तर रोजच्या रुटीनमध्ये जर ही सवय लावून घेतली तर काम अगदी सोपं वाटेल आणि आपलं घरही खूप स्वच्छ दिसेल आणि खूप प्रसन्न वाटेल. तर हे आज बघायचं आहे. तर इथे तुम्हाला प्लांट्स दिसत असतील, ते हे इंडोर प्लांट आहेत. हे मी माझ्या घरामध्ये सजावटीसाठी आणलेलं. तर हे आपल्या घराला जर सजावट सजाव सजवून आणि आकर्षक ठेवत असतील तर आपल्यालासुद्धा यांची काळजी घ्यायची गरज असते. तर यांना मी मधून मधून असं उन्हामध्ये ठेवत असते, पण घरामध्ये ऊन येत नसल्याने मी इथे दरवाजाच्या बाहेर सकाळच्या कवळ्या उन्हामध्ये मी इथे यांना ठेवत असते. तर इथे टीप नंबर पहिली, घराची एंट्री. घराची एंट्री ही आकर्षक आणि स्वच्छ असली पाहिजे, कारण घरातील येण्या घरात येणाऱ्या माणसांना आणि आपल्याला देखील प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळे घराची एंट्री स्वच्छ असली पाहिजे. इथे छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि छान असं डेकोरेट केलेलं आहे, तर त्यामुळे घरात येताना खूप छान प्रसन्न वाटतं. तर टीप नंबर दुसरी, इथे सगळ्यात पहिले उठल्या उठल्या पडदे उडून देते मी, कारण घरातली जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि बाहेरची जी खेळती हवा असते, पॉझिटिव्ह वाईब्स असते ती घरामध्ये येते आणि घरामध्ये छान असं प्रसन्न वाटतं, काम करण्याची सुद्धा इच्छा वाढते. तर इथे सकाळी सकाळी शिवांश स्कूलला गेला की सोफ्यावरती तुम्ही बघू शकतात कसं करून ठेवलेलं आहे. तर ते जिथल्या जिथ जिथल्या तिथे मी ठेवून देत असते. शिवांशची टॉईज, त्यानंतर माझा दुपट्टा, अशा ज्या वस्तू असतात त्या मी लगेच जागच्या जागेवर ठेवून देत असते, कारण घरामध्ये मग पसारा होत नाहीत आणि ती वस्तू जागच्या जागेवर जाते आणि टाईम टायमाला आपल्याला सापडतेसुद्धा. तर त्यानंतर इथे चार्जर ठेवलेले होते, तर चार्जिंग करून झाल्यानंतर हे चार्जर मी लगेचच कपाटात ठेवते, इथे मी वरती ठेवतच नाहीत, खूपच पसारा दिसतो. आणि त्यानंतर इथे बघू शकतात सोप्या सोफ्यावरती सुद्धा खूप धूळ झालेली आहेत आणि जे पण काही आपण लहान मुले असल्यावर जे पण काही खातात वगैरे तर तिथे सांडलेलं असतं, तर मी असं रोजच्या रोज झटकून घेत असते. तर बघू शकतात सोफा छान झटकून झालेला आहे, सोफ्यावरची घाण धूळ झटकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे छान असं अंथरून घेतलेलं आहे जे सोफा कवर आहे ते. आणि आता बघू शकतात सोफा नीट नेटका करून घ्यायचा आहे, म्हणजे येणाऱ्या व्यक्तीलासुद्धा घरामध्ये स्वच्छ दिसतं. तर बघू शकतात किती छान वाटत आहे. टिप नंबर थ्री म्हणजे घरामध्ये आंघोळ झाली की आपले जे टॉवेल्स असतात आपण इकडे तिकडे टाकून देत असतो, ओले टॉवेल. तर तसं न करता मी सकाळी सकाळी टॉवेल सगळे बाल्कनीमध्ये वाळत घालते, म्हणजे त्यातला ओलावा आणि जो वास असतो तो उडून जातो आणि रुमाल चांगले वाळले वाळले जातात. तर दिवसभर असे सुकवत सुकवत ठेवत असते बाहेर. तर पुढची टीप म्हणजे सकाळी उठल्यावरती ही जी बेडशीट असते, तर कधीकधी असं होतं की बेडशीट आपण उठल्यावरती बेडशीट नीट करत नाही, तर आपण पुढच्या कामाला लागतो. पण ही बेडशीट अशीच दिवसभर लो लोळत असते आणि पडून राहते, तर बेडवर बसायलासुद्धा खूप वेगळंच वाटतं. तर तसं न करता मी बेडशीट लगेचच उठल्या उठल्या बेडशीट लगेच अंथरून घेते झटकून झटकून. आणि बेडशीट अंथरल्यानंतर तुम्ही बघू शकतात किती छान स्वच्छ वाटत आहेत. पुढची टीप म्हणजे आपले हे जे सुकलेले कपडे हे आपण असेच खुर्चीवरती किंवा बेडवरती असेच पडलेले असतात, तर असं न करता आपल्याला लगेचच या कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या आहेत. कारण घड्या घालून ठेवल्या की आपण आपल्याला हे कपडे वेळेवर सापडतासुद्धा आणि जिथल्या तिथे राहतात आणि पसाराही दिसत नाहीत. आपण जर अश असेच जर हे कपडे ठेवले तर ते त्याचे कपडे दिवसेंदिवस हे ढीग वाढतच जातो आणि मग आपल्याला नंतर एक एकखट्टी आपल्याला हे कपडे घड्या घालायला खूप कंटाळा येऊन जातो. तर तसं न करता अगदी पाच मिनटामध्ये या घड्या मारून होतात आणि घरही स्वच्छ दिसतं, पसारा इकडे तिकडे कपडे होत नाहीत. तर त्याच्या पुढची टीप अशी आहे की घरामध्ये छान असं मी झाडून घेणार झाडून घेते रोज. तर झाडून घेतल्यामुळे घरामध्ये छान असं स्वच्छ राहतं. आपल्या घरातली जी धूळ वगैरे असती, कचरा असतो, तो कचरा लगेचच घराच्या बाहेर जातो, छान घर असं स्वच्छ वाटतं. त्यानंतर पुढची टीप म्हणजे इथे तुम्ही बघू शकतात जे व आपलं बेसिंग आहेत, तर या बेसिंगवरती रोजच्या रोज मी एक टाईम फिक्स केलेला आहे. तर माझा रोजचा एक तासामध्ये एवढे सगळे कामं मी करत असते. तर टाईम फिक्स करण्यामध्ये तर मी तुम्हाला सांग सांगते की मी हे सगळे कामं रोजच्या रुटीनमध्ये करूनच घेत असते. याची सवयच मी लावून घेतलेली आहेत आणि मला हे कामं नाही केले तर मला वेगळं वाटत असतं, असं वाटतं की दिवसभर काही काम झालेलंच नाही आहे. तर त्यामुळे मी अशी अशा रो रोजच्या रुटीनमध्ये हे कामं करूनच घेते आणि माझं घरही खूप स्वच्छ दिसतं. तर छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या आपण डेलीच्या डेली केल्या की आपलं घर खूप स्वच्छ दिसतं आणि प्रसन्न राहतं आणि आपल्याला एक साथ खूप लोडही येत नाही. तर बघू शकतात इथे बेसिंग छान मी असं क्लीन करून घेत आहेत. तर अगदी पाच मिनटं लागलेले आहेत. तुम्ही रोजच्या रोज टायमर लावू शकतात, प्रत्येक कामाला तुम्ही पाच पाच मिनटं देऊ शकतात. तर तुम अशाने तुमची जी काम करण्याची एनर्जी आहे किंवा इच्छा आहे ती वाढेल आणि तुमचं काम अजूनच फास्ट म्हणजे लवकर होत चालेल. तर इथे पुढची टीप म्हणजे पुढची टीप म्हणजे इथे जो टिपॉय आहे तर तो टिपॉय मी रोजच्या रोज असं स्वच्छ पुसून घेत असते. जो कपडा ओला कपडा होता तर त्या कपड्याने मी छान असं पुसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर छान असं इथे कवर टाकलेलं आहे. बघू शकतात किती छान दिसत आहेत.
नंतर नंतर तेच कपडा थोडा थोडा ओला करून, माझा एक कपडा फिक्सच आहे अशा दोन तीन कामांसाठी. छान असे इथे आता मी स्पीकर वगैरे टी व्हीच्या खालचे स्पीकर छान पुसून घेतलेले आहेत. नंतर फ्रीज डेली मी पुसत असते. तर फ्रीजसुद्धा फ्रीजलासुद्धा आपण किचनवरती स्वयंपाक करत असतो, तर किचनमधले जे आपले खरगटे हात असतात, ओले हात असतात, ते फ्रीजला लागत असतात, त्यामुळे डाग डाग होतात तिथे. तर रोजच्या रोज पुसलं की फ्रीज अगदी स्वच्छ दिसतं. त्यानंतर इथे फ्रेम, घड्याळ आणि आपलं की होल्डर जे आहेत आपल्याला छान असं पुसून घ्यायचं आहे रोजच्या रोज. म्हणजे घड्याळ आपल्याला धूळ वगैरे बसून द्यायची नाही आहेत. धूळ बसल्याने वस्तू ही जुनी वाटते. तर रोजच्या रोज असं केल्यामुळे वस्तू ही अगदी स्वच्छ वाटते आणि घरही खूप सुंदर दिसतं. तर त्यानंतर पुढची टिप म्हणजे आपले जे बटन, आपले जे घरातील जेवढे बटन असतील ते आपल्याला असे ओल्या कपड्याने तुम्ही पुसू शकतात.
त्यामुळेच आपल्या घराला छान अशी म्हणजे एक एक.
जर जास्त खराब असतील तर तुम्ही घसणी घेऊनसुद्धा थोडं थोडं घासून घेऊ शकतात आणि थोडं ओल्या फडक्याने तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. तर अगदी ओला पण नाही, अगदी नॉर्मल असा फ फडक्याने आपल्याला हे बटन्स वगैरे रोज असे मी क्लीन करत असते. तर पुढची टीप म्हणजे आपण सकाळची सकाळी सगळ्यात पहिले उठल्यानंतर आपण चहा चहा वगैरे घेतो. तर चहाची जी भांडी असते तर आपण चहाची भांडे घासायला खूप कंटाळा करतो. तर मी तसं न करता चहाची भांडे लगेचच धुवून टाकते. तर चहाची भांडे धुवून टाकली की ओटा बघू शकता तुम्ही किती किती स्वच्छ आणि किती क्लीन वाटत आहेत. तर पुढचं काम करायलासुद्धा एनर्जी येते. आणि इथे तुम्ही बघू शकतात असे हे छोटे छोटे मी मनी प्लांट, असे छोटे जे प्लांट्स आहेत मी इथे लावलेले आहेत. तर त्यानंतर इथे जो आपला डस्टबिन आहे तर डस्टबिनसुद्धा आपल्याला डस्टबिनमध्ये सुद्धा एक कॅरीबॅग टाकायची आहे. तर कॅरीबॅग टाकल्यामुळे आपण आपला डस्टबिन खराब होत नाहीत आणि स्वच्छ राहतो, तर घाणेरडा वाससुद्धा येत नाहीत. तर त्यानंतर इथे सगळ्यात पुढची टीप म्हणजे जो आपल्या घरातील मेन आपला जो चप्पल बुटाचा स्टँड असतो तर तो चप्पल बुटाच्या स्टँडमागे आपली चप्पलांची धूळ वगैरे पडलेली असते, कचरा उडालेला असतो, परत त्यानंतर जाळे वगैरे झालेले असते. तर मी रोजच्या रोज असं झटकून झटकून पुसून घेत असते. म्हणजे आपल्या चप्पल बुटासुद्धा इकडे तिकडे पडलेल्या असतात, त्यासुद्धा मी उचलून जागेवरती नीटनेटक्या ठेवत असते. तर हे माझं टिप नंबर पुढची. तर झाडांना पाणी घालायची सुद्धा एक सवय मी लावून घेतलेली आहे. आपण द काही वेळेस काय करतो की झाडांना पाणी टाकायचं विसरून जातो, तर मी रोजच्या रोज असं पाणी घालत असते, म्हणजे झाडं सुकत नाहीत. त्यानंतर पुढे शेवटचं म्हणजे इथे मी आपल्या रूम्सला छान असा सुगंध येण्यासाठी मी रूम फ्रेशनर मारून घेते. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट.